दंडवत हो सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
श्री दत्तात्रय महाराज की जय.
दत्तात्रय महाराज की जय.
मागच्या अवसरामध्ये ब्रह्मविद्याशास्त्र लवकर समजत नाही आणि धरवलं बी जात नाही, याच्यावर स्वामींनी भट्टोबासाला सविस्तर निरूपण केलं, भक्तिजनांनाही निरूपण केलं. पण यानंतरचा जो विषय आहे तो असा आहे की ब्रह्मविद्याशास्त्र समजण्यासाठी परमेश्वर काय काय करतात. एखाद्या जीवाला जर ब्रह्मविद्याशास्त्र शिकण्याची इच्छा असते, परंतु ते शास्त्र धरवलं जात नाही किंवा ते शास्त्र समजण्याला थोडंसं अवघड जातं किंवा काही लोकांना समजत बी नाही, हे सगळं डोक्यावरून पाणी जातं. मग आता देव काय म्हणतात, हे ब्रह्मविद्याशास्त्र असं आहे की समजण्याला बी कठीण आहे, धरण्याला बी कठीण आहे आणि लवकर समजत बी नाही, समजायला विलंब लागतो. किंवा ब्रह्मविद्याशास्त्र समजण्यासाठी काय करायला पाहिजे त्याच्यावर परमेश्वर काय करतात, उपाय सांगतात. किंवा ब्रह्मविद्याशास्त्र शिकल्याने आपल्याला फायदा काय होतो, याचा लाभ काय आहे, ते बी देव भक्तजनांना सविस्तर सांगतात. तर आता जर इथं देव काय म्हणतात पहा, शास्त्राला सरस्वाने देणे म्हणजे सर्व ठिकाणाहून मन काढून केवळ शास्त्राच्या ठिकाणीच लावणे. ज्याला शास्त्र समजण्यासाठी किंवा ज्याला शास्त्र ऐकायची इच्छा आहे किंवा ज्याला शास्त्र ब्रह्मविद्याशास्त्र घेण्याची इच्छा आहे त्यांनी काय करायला पाहिजे, तर परमेश्वर काय म्हणतात की सर्वस्वाने देणे, सर्वस्व देणे. जसं आपण प्रपंचामध्ये मुलीच्या जातीला माहेरचं सगळं सोडून द्यावं लागतं आणि तिला सासरच्या लोकांना सर्वस्व द्यावं लागतं. सासू सासरे दीर ह्यांना जसे तिला तिच्या त्यांच्या इथं नांदावं लागतं, तसं ह्या जीवाला जर शास्त्र पाहिजे असेल तर त्यांनी काय केलं, सर्वस्वानी देणे म्हणजे सर्व ठिकाणाहून त्यांनी मन काढून टाकायचं. कोणाचं प्रपंचात मन गुंततं, कोणाचं मोहमायेमध्ये गुंततं, कोणाचं धनामध्ये गुंततं, कोणाचं प्रॉपर्टीमध्ये गुंततं, अनेक प्रकारे मन कुठं ना कुठंतरी गुंतलं जातं. तर अशा ठिकाणचं जे काही मन आपलं गुंतलेलं आहे ते मन काय करावं लागतं, काढून घ्यावं लागतं आणि केवळ शास्त्राच्या ठिकाणीच ते मन लावावं लागतं. तर हे शास्त्र अवगत ना, ते शास्त्र अवगत नाही.
अर्थात अशा प्रकारे मन काढणे फारशी कठीण नसते, पण संसारात असलेल्या वासनिकही सगळ्या ठिकाणाहून मन काढू शकतो, मग अनुसरायला काढू का शकत नाही? देव म्हणतात जो प्रापंचिक आहे, संसारिक आहे, असे बी काही लोक आहेत की सगळ्यातून मन काढून ब्रह्मविद्या शास्त्रामध्ये मन लावतात. मग अनुसरायला पुरुषाला काय हरकत आहे? त्यालाही सगळ्या ह्याच्यातून मन काढून फक्त ब्रह्मविद्या शास्त्राला मन लावून ते अभ्यास करावा लागतो किंवा ते ऐकावं लागतं किंवा ते समजून घ्यावं लागतं. व्यवहारामध्ये गुंतलेले असते किंवा उत्तम चर्यावंतामध्ये मन देखील उचित विधी आचरणात जडलेले असते. आता जो आचारवंत पुरुष आहे, अस्थिपरीचं आचरण करणारा पुरुष आहे, त्याला सुद्धा आपलं मन कसं आचरणामध्ये वेचलेलं पाहिजे, इतर ठिकाणी त्याचं मन गुंतून राहायला नाही पाहिजे. त्याने देखील त्या विधीपासून अंतःकरण काढून शास्त्र श्रवण करावे. मग आता इतर काही विधी बी आहेत आचरवंत पुरुषाला, पण जर शास्त्र काढायचं असेल तर इतर विधीतून त्याला काय करावं लागतं, थोडंसं दुर्लक्ष करावं लागतं आणि संपूर्ण आपलं मन काय करावं लागतं, शास्त्रामध्ये घ्यावं लागतं. म्हणजे शास्त्र चिंतार्थ करायचं, शास्त्र श्रवण करायचं, मनन करायचं, मंथन करायचं, जे काही शास्त्रासाठी जे काही कष्ट करावे लागतात ते सर्वस्वाने गुरुमुखातून किंवा गुरु जे सांगतील त्याप्रमाणे शास्त्र पठन करण्याचा, अभ्यास करण्याचा प्रयत्न करावा लागतो. शास्त्र श्रवण करावे अशा प्रकारे सर्वस्व अर्पण करून संपूर्णत्व शास्त्र आत्मसात केले जाते. मग असं तुम्ही मन लावून जर तो अभ्यास केला किंवा मन लावून त्याचं वाचन केलं, मनन केलं, पठन केलं, जे काय मंथन वगैरे ज्या काय सगळ्या गोष्टी आहेत शास्त्राला अनुसरून त्या सगळ्या गोष्टी जर करत राहिलं तर त्याला शास्त्र समजायला सोपं जाते. पण हे अंतःकरणापासून शास्त्र आपण काय केलं पाहिजे, प्रयत्नाने मिळवायला पाहिजे. देहांतापर्यंत वृद्धापकाळी देखील विस्मरणी होत नाही. देव म्हणतात हे शास्त्र असं आहे की मनापासून जर तुम्ही अभ्यास केला, मनापासून जर मंथन, चिंतन, स्मरण सगळ्या जर गोष्टी केल्या तर हे शास्त्र मरेपर्यंत आपल्या हृदयातून कुठेही बाहेर जात नाही. किंवा वृद्धापकाळी देखील तुमची बुद्धी जरी भ्रष्ट झाली वृद्धापकाळात तरी त्याला ते शास्त्र आठवत राहते आणि ते जर शास्त्र आठवत राहिलं तर परमेश्वर काय होतात, त्याच्यावर संतुष्ट राहतात. कारण परमेश्वराला सुद्धा वाटतं की माझी एक देणगी याच्या ठिकाणी आहे आणि त्या देणगीची त्याला ह्याला अजून काय आहे, स्मृती आहे, ह्याला आठवण आहे आणि तो त्या देणगीचं किंवा त्या ज्ञानाचं काय करतो, चिंतन मनन करतो, मंथन करतो. म्हणून ईश्वराला त्याच्याबद्दल तोष आहे, म्हणजे एक प्रकारची आवड आहे. इतकेच नव्हे तर जरी काही कारणाने ही सृष्टी कपाळी पडली तरी पुढील सृष्टी देखील उपयोगी पडते. आता काय वेळेला असंही होतं की शास्त्र मंथन केलेलं आहे, शास्त्र काढलेलं आहे, चिंतन केलेलं आहे, पण यदा कदाचित एखाद्या काही एखाद्या दोषामुळं, म्हणजे विकार दोषामुळं म्हणा किंवा हिंसेमुळं म्हणा, असं काहीतरी त्याला प्रमाद घडतो आणि मग ही सृष्टी कपाळी पडते, म्हणजे सृष्टी शून्य होते. पण तरी परमेश्वर त्याला नरकात जाऊ देत नाही. तर त्या जीवाला जर दुप्पट आचार केलं तर त्याला अवघड्यामध्ये ठेवतात. म्हणजे एक विशिष्ट अशी जागा आहे की त्या जागेमध्ये त्याला कोणी काही त्रास देऊ शकत नाही. अशा त्या अवघड्यामध्ये तो जीव पडून असतो, भ्रांत असतो. पण बाकीचे इतर जे काही चौऱ्याऐंशी लाख नरक योनी आहेत ते नरक मात्र त्याचे चुकतात, म्हणजे त्याला एक चिरा पडतो, परंतु त्याची सृष्टी वाया जात नाही, म्हणजे नरकात लोळावं लागत नाही. सृष्टी एक वाया जाते, एक सृष्टी शून्य होते, परंतु नरकात लोळण्यापेक्षा तो एका ठिकाणी कुठंतरी एका बाजूला पडलेला असतो. म्हणजे ती माया त्याला काय करते, अवघड्यामध्ये ठेवते. त्या सृष्टीत परमाणू एवढे सांगितले तरी त्याला मेरू इतके समजते. आता ज्यांनी ह्या जन्मशास्त्र काढलं, समजत नसताना उमजत नसताना प्रयत्न करून ते शास्त्र समजण्यासाठी खूप कष्ट घेतले, प्रयत्न केले, चिंतन मनन मंथन सर्व काही केलं, शास्त्र थोडंफार झालं, परमाणू एवढं, परमाणू एवढं म्हणजे अगदी किंचित, ज्याला आपण म्हणतो, जसं आपण म्हणतो ना किंचित गोष्ट घडली, असं किंचित शास्त्र त्याला समजलं, थोडंफार समजलं, जास्त नाही. पण ह्याचा फायदा काय होतो की पुढच्या जन्मी त्याला मेरू एवढं शास्त्र समजतं. मेरू एवढं म्हणजे पर्वता एवढं. म्हणजे बघा, इथलं शास्त्रात पहिल्या जन्मातलं शास्त्र काढलेल्या कष्टाचा फायदा त्याला पुढं मिळतो, म्हणजे पुढच्या जन्मात. आता मेरू एवढं शास्त्र त्याला मिळते म्हणजे डोंगरा एवढं शास्त्र त्याला अवगत होते. म्हणजे खूप तो महान मोठा शास्त्री पंडित ब्रह्मविद्या शास्त्र जाणणारा होतो. इतकं त्याच्या ठिकाणी एक प्रकारचं परमेश्वर काय करतात, त्याला योग आणतात किंवा त्या प्रकारचं त्याला एक सामर्थ्य देतात शास्त्र समजण्याचं. एखादा संदेह पडला तर तो आपोआप शास्त्र स्मरण स्मरून संदेह दूर होतो. त्याला समजा एखादा संदेह पडला, एखादा शंका प्रश्न उपस्थित झाली किंवा एखादी शंका निर्माण झाली मनात, तर तो आपोआप म्हणजे परमेश्वराच्या कृपादृष्टीने तो संदेह सुद्धा तो दूर करू शकतो. म्हणजे इतकं एक प्रकारचं त्याच्या ठिकाणी एक सामर्थ्य प्राप्त होते की तो शास्त्र थोडं शास्त्र काढलं मागच्या जन्मी, म्हणून या जन्मी त्याला शास्त्र काय होतं, अवगत होतं. म्हणजे अनेक प्रकारच्या शंका कुशंका संदेह जे का असेल ते त्याला स्फुरण होते आणि त्या स्फुरणामुळं त्याच्या बुद्धीमध्ये ते शास्त्राचं त्याला उत्तर सापडतं किंवा ते शास्त्र त्याला अवगत जातं.
चर्चा मंथन करताना अडला तर शास्त्र अवगत नसून यथार्थ स्फुरतो. आता काय वेळा चर्चा मंथन करताना सुद्धा काय वेळा शास्त्र समजत नाही किंवा उमजत नाही, पण देव काय म्हणतात की त्यावेळेस सुद्धा आम्ही त्याला स्फूर्ती देतो. म्हणजे पुढं काय आपल्याला अडचण येते, काय अडथळा आहे, शास्त्र समजायला आपल्याला काय कोणता विषय कठीण आहे, काय आहे, हे त्याला एक प्रकारचं स्फुरण येते. म्हणजे त्याला शास्त्र समजायला सोपं जातं. म्हणजे सहज त्याच्या लक्षात येतं की हा विषय असा आहे आणि हा विषय आता आपल्याला समजून घ्यायला काय अवघड नाही, सोपं आहे. म्हणजे त्याला एक प्रकारची स्फूर्ती येते. म्हणून प्रत्येकाने सर्वस्वाने समर्पित होऊन संपूर्णत्वाने आत्मसात करावे. मग देव काय म्हणतात, प्रत्येक सृष्टीमध्ये ज्या ज्या वेळेला आपला परमेश्वर ज्ञानदेह देतात, त्या मनुष्य जन्मामध्ये ज्यावेळी ज्ञानदेह होतं त्यावेळी त्यांनी प्रयत्नाने शास्त्र मिळवलं पाहिजे, प्रयत्नाने शास्त्र चिंतन मंथन मनन करत राहिलं पाहिजे. या शास्त्राचा कोणत्या ना कोणत्या जन्मात त्याचा त्याला उपयोग होतो. जसं आपण म्हणतो ना, जसं पेरल तसं उगवणार. चांगलं धान्य पेरलं तर चांगलं उगवणार, आणि किडकं धान्य पे पेरलं किंवा किडकी बी असेल तर ते धान्य सुद्धा किडकंच येणार. म्हणजे जसं पेरलं तसं उगवतं, तसं तुम्ही जसं शास्त्राला कष्ट देता, जसं तुम्ही शास्त्राला यथार्थ मेहनत घेता, तसं तुम्हाला ते शास्त्र पुढच्या जन्मी अवगत जाईल. म्हणजे जे काय आपण म्हणतो ना, परमाणू एवढं शास्त्र होतं, पण त्या शास्त्राचा मोबदला त्याला पुढच्या जन्मी मेरू पर्वतासारखं मिळते. म्हणजे महान शास्त्रज्ञ विद्वान पंडित होऊ शकतो, पण ह्या जन्मी जर त्यांनी शास्त्राला आपलं देह अर्पण केलं, की शास्त्राला आपलं मन अर्पण केलं, की शास्त्रासाठी आपण त्यांनी शारीरिक मानसिक जे काही कष्ट आहे ते जर कष्ट केले तर यथार्थ शास्त्र त्याला उमजते. शास्त्र आत्मसात करण्याची प्रबल इच्छा असून सर्वस्वाने समर्पित होऊन शास्त्र आत्मसात करण्याचा दृढ निश्चय बाळगून शास्त्र अभ्यासणाऱ्याला सर्वांनाच शास्त्र सारखेच अवगत होईल असे बी नाही. आता काय वेळेला असं बी होतं की ह्या जीवानी जसा लेप जोडला असेल त्याला तसं शास्त्र अवगत. त्यांनी जर चांगला लेप जोडला असेल तर त्याला शास्त्र चांगला अवगत. त्यांनी जर लेपच नाही जोडला तर शास्त्र अवगत व्हायला सुद्धा वेळ लागतो. मग आता त्याच्यामध्ये अनुषंगिक सगळ्या गोष्टी आल्या, त्याला बुद्धी पाहिजे, त्याची नजर चांगली पाहिजे, त्याची स्मरणशक्ती पाहिजे, सगळ्याच गोष्टी अनुषंगिक आल्या. आणि शिवाय परमेश्वराची कृपादृष्टी पाहिजे. म्हणजे अशा अनेक गोष्टी, म्हणजे मागच्या जरी जन्मात शास्त्राला जरी कष्ट दिले तर ह्या जन्मात शास्त्र करणारा सुद्धा काही अडथळे येऊन उभे राहतात. पण जरी शास्त्राला काही अडथळे आले तरी परमेश्वर यथार्थ त्याला शास्त्र समजण्यासाठी किंवा त्याला रुचण्यासाठी परमेश्वर अनेक प्रकारे सहाय्य करतात. पण ह्याला मात्र सतत प्रयत्न करावा लागतो.
कारण प्रत्येकाची बौद्धिक पातळी, धारण शक्ती आणि पूर्वसंस्कार. बघा, मी तुम्हाला सांगितलं ना, काही गोष्टी पूर्वसंस्कार असतात, काही गोष्टी त्याने जसं मनुष्याचा देह लेप जोडला असेल त्याच्यावरही असतं, काही ठिकाणी बौद्धिक पातळीवर असते, शारीरिक मानसिक प्रकृतीवर असते, अनेक गोष्टी असतात त्याला कारण. परंतु परमेश्वर अदृष्टपर त्याला जेवढं काही सहाय्य करता येईल तेवढं सहाय्य करतात. फक्त ह्याला प्रयत्न करणं हे याचं काम आहे. त्यामुळे काही ना त्याच वेळी शास्त्रात उमटत नाही आणि अनुभवाला बी येत नाही. मग काही शास्त्र काही ना लवकर उमटत नाही शास्त्र, लवकर शास्त्र अवगत नाही, लवकर शास्त्र प्रत्ययाला येत नाही, अशा अनेक अडचणी असतात. त्यांनी त्यावेळी अर्थ जाणून घेण्याची इच्छा बाळगावी. मग त्यांनी सर्वस्वाने जरी शास्त्र काढता आलं नाही तर जे काही शास्त्र ऐकलेलं आहे त्या शास्त्राचं यथार्थ जाणून घेण्याची तरी इच्छा बाळगावी. आता काही लोक असे विचारायचे असतात, नाही हो ते शास्त्र आपल्याला काही समजत नाही, त्यात काही डोकं घालण्यात काय अर्थ नाही, म्हणून तो काय करतो, तेवढं दुर्लक्ष करतो. पण त्याच्यामध्ये परमेश्वराला खंती येते, तुला समजत नाही गोष्ट ठीक आहे, तुझ्या कर्मानुसार तू तसं जोडलं म्हणून तुला शास्त्र अवगत नाही किंवा शास्त्र प्रणवत नाही किंवा शास्त्र समजत नाही, हे ठीक आहे, पण तुला प्रयत्न करायला काय हरकत आहे. जसं आपण एखाद्या गोष्टीचं आपल्याला मिळण्यासाठी आपण जसं धडपडतो किंवा प्रयत्न करतो, तसं तुम्हाला शास्त्र काढण्यासाठी तुम्हाला यथार्थ का होईना प्रयत्न करत राहायला पाहिजे. प्रत्येक जन्मात, एकाच जन्मात नाही, तुम्ही अनेक जन्मात प्रयत्न करताल तेव्हा कोणता तरी एखादा जन्म तुमचा सिद्धीला जातो. तसं देव काय म्हणतात की जरी तुम्हाला शास्त्र अनुभवायला येत नसेल, प्रत्ययाला येत नसेल, तर तो शास्त्र उमटत नसेल, पण ते शास्त्र जाणून घेण्याचा तुम्ही प्रयत्न करा. हळूहळू तुम्हाला शास्त्र उमटत जाईल, पण तुम्ही प्रयत्न केला तर. देव म्हणतात ना, येथं प्रयत्न करा, सिद्धी येथून तरी येईल जे की, म्हणजे जे काय सिद्धी जे असेल, जे काय तुमचं कार्य सिद्धीला न्यायचं हे कार्य आम्ही करू, पण तुम्ही प्रयत्न केला तर. शास्त्र आहे तसे घ्यावे घोकावे, मग कालांतराने उपयोगी जाते. त्याचे एक वचन आहे, घेई जे घोकीजे मग काळे करुणी उपयोगा जाय.
जे घोकीजे अन काळे करुणी उपयोगा जाये.
देव काय म्हणताय, घेई जे, तुम्ही गुरुकडनं शास्त्र घ्या, त्याचं काय करा, मंथन करा, मनन करा, चिंतन करा. घेई जे घोकीजे मग काळे करुणी उपयोगा जाय. काही काळाने मग तुम्हाला ते उमटत जाते.
त्यावेळी नाही काही समजत, त्यावेळी आपल्या डोक्यावरून पाणी जाते सगळं. पण देव काय म्हणतात, घेई जे घोकी जे, म्हणजे शास्त्र घेत राहा, घोकी जे म्हणजे घोकत राहा, मनन करत राहा, चिंतन करत राहा, मंथन करत राहा, मग काळे करून उपयोगात आहे. म्हणजे काही काळाने ते शास्त्र तुमच्या हृदयामध्ये असं काही ठसल की तुम्हाला त्याचं यथार्थ ज्ञान झाल्यावर तुला तुम्हाला इतका मोठा आनंद होईल की खरंच आता आपलं शास्त्र खरं काय ते. जसं एखादा आंधळा असतो, त्याला काही दिसत नाही, पण परमेश्वर कृपेने जर समजा त्याला देवाने डोळे दिले किंवा त्याच्या प्रयत्नाने ऑपरेशनाने कशाने का होईना त्याचे डोळे, जसं ते म्हणतो ना आपण आंधळा होता पण नंतर तो डोळस झाला, म्हणजे त्याला डोळ्यांनी सगळं दिसायला लागलं, त्याला जसं तो एक आनंद होतो तसे हे शास्त्र आहे. जोपर्यंत शास्त्र समजत नाही ना तोपर्यंत हा जीव अज्ञानात कुठेही भटकत राहतो. पण ज्या वेळेला त्याला हे शास्त्रांनी डोळे उघडले जातात तेव्हा त्याला इतका आनंद होतो की खरंच आपल्याकडून परमेश्वराची भक्ती काहीच होत नाही. आपण नुसतं म्हणतो मी हे करतो, मी करते करतो, मी अमकं करतो, मी देवासाठी खूप करतो, पण आपल्या त्यांनी देवासाठी काही होत नाही, स्वतःसाठी बी काही होत नाही. म्हणजे त्याला यथार्थ अज्ञानत्व त्याचं दूर होते. म्हणजे जसं म्हणतात ना, अज्ञानाचे नि प्रसादे हा जनसुखी होऊन असे. अज्ञानात त्याला वाटतं ह्या जगामध्ये जे काय त्याच्यासारखं सुख कुठंच नाही, पण अज्ञानात जगामध्ये जे दिसणारं सुख आहे कसं आहे, नास्तिक आहे, आज आहे तर उद्या नाही. तसं परमेश्वराचं जे शास्त्र आहे, ज्याला परमेश्वराचं शास्त्र उमटलं, उमजलं, समजलं, त्याला इतका मोठा आनंद होतो की त्याला असं वाटतं की आता मला सगळं ब्रह्मांड लहान दिसायला लागते. म्हणजे त्याला एक प्रकार इतका आनंद होतो की मला जे काही शास्त्र येतं ते कोणालाच येत नाही, आणि मी सर्वस्वाने आता शास्त्राने काय झालं, मोठा झालो आणि मला आता सगळ्या गोष्टीची प्रचिती यायला लागली, अनुभव यायला लागला. एक प्रकारचा आनंद त्याच्या ठिकाणी मनात वेगळाच असतो. म्हणून देव काय म्हणतात, हे शास्त्र आहे तसेच घ्यावे, नुसतं घ्यावे ना घोकावे. मग घ्यावे आणि घोकावे, मग काय होतं, कालांतराने उपयोगी जाय. म्हणून देव म्हणताय घेई जे घोकी जे मग काळे करून उपयोगात जाय, म्हणजे ते शास्त्र तुम्हाला उमटलं जाईल, समजलं जाईल. नुसतीच इच्छा बाळगून वाट पाहत राहिल्याने कालांतराने त्याचा विसर पडण्याची शक्यता असते. आता त्याच्या विरुद्ध दुसरी गोष्ट काय सांगतात का, काही लोक काय करतात, शास्त्र काढतात किंवा शास्त्र न काढता मनामध्ये इच्छा बाळगतात की मला शास्त्र यायला पाहिजे, मला शास्त्र समजायला पाहिजे. आता या जगामध्ये बरेच विद्वान लोक आहेत, बरेच शास्त्र अभ्यास करणारे लोक आहेत, ते काय बोलतात काय सांगतात ते मला तर काहीच समजत नाही, पण माझ्या नुसतं डोक्यावरून जातं, पण तसं मला शास्त्र यायला पाहिजे, असं तो मनामध्ये इच्छा बाळगतो, पण प्रयत्न नाही करत. पण देव काय म्हणतात की निस्ती नुसती इच्छा बाळगून किंवा नुसती वाट बघून ते काही शास्त्र येत नाही.
तर ते जर शास्त्र जरी येत असलं आणि समजत असलं, पण कालांतराने जर तुम्ही त्याच्याकडे जर दुर्लक्ष केलं तर जेवढं तुम्ही शास्त्र अभ्यास केलेला आहे तेवढं शास्त्राची काय होते शेवटी विस्मृती, म्हणजे सगळं विसरलं जातं, काहीच त्याच्या ते हृदयात, काहीच त्याच्या मनात काहीच राहत नाही. जसं छद्रोबाची अवस्था झाली होती की नाही, एकदा नाही काय स्वामी पैठणला असताना छद्रोबास चालला होता समोरून स्वामीच्या, त्या देव कोणाला म्हणले?
औसाने विचारलं होतं.
आऊसाला. नाही नाही, देव आऊसाला म्हणले की त्या छद्रोबासाला विचारा तुम्ही कोणाची रे.
हां.
तेव्हा त्या आऊसाने विचारलं त्याला छद्रोबासाला, तुम्ही कोणाची रे? तर तो काय म्हणला, आम्ही नागारावळाचे.
नागदेव रावळांचे.
म्हणजे तो स्वामींचं नाव सुद्धा विसरला, चक्रधर स्वामींचं नाव सुद्धा विसरला. म्हणजे ज्या चक्रधर स्वामीकडे त्याला ज्ञान झालं, ज्या चक्रधर स्वामीकडे तो अनुसरला, ज्या चक्रधर स्वामीच्या ठिकाणी तो आचर आचरवंत पुरुष होता, ह्या सगळ्या गोष्टी असून सुद्धा त्याला स्वामीचं नाव सुद्धा आठवलं नाही. नागुरा नागारावळाचे म्हणजे जो नागदेवाचार्य होते त्यांचे जे कोण राऊळ होते त्यांचे आम्ही आहे असं म्हणणार. त्याला असं डायरेक्ट म्हणता आलं नाही मी चक्रधर स्वामींचं आहे, त्यांनी दुसऱ्याला पुढं करून नाव सांगतो, म्हणजे इतकी त्याला विस्मृती झाली. पण त्यांनी सुद्धा हिला विचारलं ना आऊसाला, तुम्ही कोणाची रे? आऊसाला सुद्धा विचारलं त्यांनी, तो मला आम्ही सर्व श्री चक्रधर स्वामीचे. तिने आपल्या देवाचं नाव घेऊन सांगितलं, तरी त्याच्या डोक्यात प्रकाश पडला नाही. हाती शेळी डोळी पाळणा घेऊन चालला होता. म्हणजे ह्या जीवाची इतकी वाईट अवस्था आहे, तो जर धर्मावर राहिला तर सगळ्यात चांगल्या गोष्टी घडतात, आणि तो जर धर्मावरून घसरला तर देवता त्याला खाली काय करतील, गरदळा घालजे, म्हणजे त्याला गडगडत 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 त्याला कुठंतरी दऱ्यामध्ये ढकलून देते. म्हणजे इतकी वाईट अवस्था होती या जीवाची. म्हणून प्रत्येक जीवानी धर्मावर राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे, की म्हणजे विधीवर राहिलं पाहिजे. आणि शास्त्र जास्त महत्वाचं आहे. शास्त्र असेल तर सर्व मार्ग सापडतात, शास्त्र नसेल तर हा मनुष्य कुठेही भटकत राहतो, लोकांचं ऐकून कुठेही भटकतो. म्हणून आहे तसे घोकून ठेवावे. देव काय म्हणतात, शास्त्र जसं आहे तसंच घोका, तिथं मनाचं काय काना मात्रा लावू नका. काही लोक काय करतात, शास्त्र येत नसलं तर मनातच काहीतरी ठोकून देतात आणि मोकळं होतात, पण त्यामुळे देवाला खंती येते. देव काय म्हणतात, आमच्या श्रीमुखीचे शब्द जसेच्या तसे तुम्ही जर घोकले तर तुम्हाला त्याचे काही परिणाम जाणू शकतात, तर तुम्हाला त्याचा काहीतरी अनुभव येईल. मग कालांतराने आपोआपच आम्ही त्या शास्त्राचा बोध करतो. देव काय म्हणतात, तुम्ही जर जसेच्या तसं शास्त्र जर अभ्यास केलं, जसेच्या तसं मनन मंथन जर केलं तर आम्ही त्या शास्त्राचा काय करतो, बोध करतो.
शास्त्राचा बोध करतो म्हणजे ते शास्त्र त्या जीवाच्या हृदयामध्ये ठसलं जाते, उमटलं जाते आणि त्याला हळूहळू सगळ्या गोष्टीची प्रचिती येते. शास्त्रार्थ प्रत्ययाला आणून देतो हे अत्यंत तळमळीचे घोकतात, त्यांना जाणून घेण्याची प्रबल इच्छा असते, त्यांना तर आम्ही घोकण्याचे वचन प्रयत्नपूर्वक अनुष्ठिले. आता देव काय म्हणतात, काही असे जीव आहेत की शास्त्र घोकण्यासाठी खूप तळमळ करतात, तळमळीने शास्त्र घोकतात, जाणून घेण्याची त्यांची प्रबळ इच्छा असते. कळलं का? आम्ही त्या वचन घोकण्याचं आणि ते वचनाचा अर्थ समजण्याची जी प्रवृत्ती आहे किंवा जी ओळख आहे ती आम्ही त्याला ताबडतोब करून देतो. म्हणून आपल्यामध्ये एक पद्धत आहे पहा की शास्त्र शिकण्याच्या अगोदर सर्वप्रथम त्याला वचन पाठ करावं लागतं. वचन पाठ म्हणजे साडेदहाशे वचन, त्याचं वचन मनन पठन करावं लागतं. आणि ते नुसतं पठन करून उपयोग नाही, तर त्याचा अर्थ जो आहे तो अर्थ सुद्धा मनन करावं लागतं, पठन करावं लागतं. तेव्हा त्याला हळूहळू शास्त्र, ब्रह्मविद्या शास्त्र काय आहे त्याला समजते. जोपर्यंत तो वचन पाठ नाही किंवा वचनाचं यथार्थ अर्थ पाठ नाही तर त्याला ब्रह्मविद्याशास्त्र काही समजत नाही. जसं आपण बाराखडी शिकल्याशिवाय आपल्याला पुस्तक वाचता येत नाही, तसं बाराखडी हे सगळ्यात मेन आहे, ज्याला बेसिक ज्ञान म्हणतात, म्हणजे प्राथमिक. म्हणून प्राथमिक ज्ञान आपल्याला ब्रह्मविद्याशास्त्राचं काय वचन पाठ म्हणजे साडेदहाशे वचन, आणि त्याच्यानंतर त्याचा अर्थ, आणि त्याच्यानंतर पुढं मग ब्रह्मविद्याशास्त्राची आपल्याला लिंक लागते. प्रयत्नपूर्वक अनुष्ठाने म्हणून तत्काळच साह्यभूत होऊन त्याला उमटून देतो. मग असं जर त्यांनी प्रयत्न केला तर ते शास्त्र उमटलं जातच आणि त्याला आम्ही साह्यभूत होतो. अर्थाचा अर्थात आद्यंत जाणून घेण्याचा हट्टहास धरून बसला असेल त्यांनाही साह्यभूत होऊन आम्ही शास्त्रार्थ प्रत्ययाला आणून देतो. आता आद, मध्य आणि अंत म्हणजे शास्त्राची सुरुवात कशी आहे, शास्त्राचं मध्य कसं आहे आणि शास्त्राचा यथार्थ जो शेवट ज्याला आपण म्हणतो, शास्त्र तर काही संपत नाही, त्याचा शेवट होत नाही, पण आद मध्य अंत म्हणजे पहिला भाग, मधला भाग आणि शेवटचा भाग हा शास्त्रातला यथार्थ त्याला काय करतो आम्ही उमटून देतो. म्हणजे त्याला ते शास्त्र तो जाणू शकतो की देवाने आपल्या शास्त्रात काय काय सांगितलं आहे. देवाने अनंत जन्माचं शास्त्रामध्ये सगळं सांगितलं आहे, अनंत कर्मफळाचं सांगितलं आहे, अनंत दुःख फळाचं सांगितलं आहे, अनंत सृष्टीतलं सांगितलंय, अनंत देवतेचे कार्य, परमेश्वरा आपले परमेश्वराचे कार्य, अशा अनेक गोष्टी याच्यामध्ये आलेल्या आहेत. पण ह्या शेवटी आपल्याला शास्त्र अभ्यास केल्याशिवाय किंवा पठन मनन मंथन केल्याशिवाय आपल्याला काही समजत नाही. याच्यासाठी त्याला मेहनत घ्यावी लागते. दुसरे कोणी चर्चा करीत असेल अथवा दुसरे कशाचे निरूपण सुरू असेल तर ते ऐकत असता अर्थाच्या अनुसंगातून आम्ही त्याला हव्या असलेल्या अर्थाचा उमट करू. आता काय वेळा असा प्रसंग येतो की काही गोष्टी याला माहीत नसतात त्या जीवाला, कळलं का? परंतु त्या जीवानी दुसरे जे काय शास्त्र चर्चा करतात ते त्याने ऐकायला पाहिजे. दुसरी गोष्ट, कशा कोणत्या विषयावर निरूपण चाललंय ते बी ऐकायला पाहिजे. तिसरी गोष्ट, ते ऐकता ऐकता अनुसंगा अनुसंधानातून परमेश्वर काय करतात, त्याला तो यथार्थ ते ज्ञान काय होतं उमटत जाते. स्वतःचं कष्ट कराच शास्त्र काढण्यासाठी, दुसऱ्याकडनं शास्त्र चर्चा चालत असेल ते ऐकत राहा, दुसऱ्याकडनंही शास्त्र घ्या. आणि तिसरी गोष्ट म्हणजे की ज्या वेळेला तुम्ही दुसऱ्याकडून शास्त्र ऐकता, तुम्ही स्वतः घोकनपट्टी करता किंवा जिथं शास्त्राची चर्चा चालली असेल, प्रश्न उत्तर चालली असेल, अशा ठिकाणी जर तुम्ही मन लावून शास्त्र ऐकण्याचा प्रयत्न जर केला तर त्यातलं तुम्हाला यथार्थ शास्त्र ज्ञान काय होतं तुमच्या हृदयामध्ये उमटत जातं. हे कशामुळं होतं की तुमच्या प्रयत्नामुळं. देव काय म्हणतात, तुम्ही जोपर्यंत प्रयत्न करत नाही तोपर्यंत शास्त्र तुम्हाला उमटलं जाणार नाही. तुम्ही ज्यावेळेला प्रयत्न कराल त्यावेळेलाच हे शास्त्र तुम्हाला उमटलं जातं. जसं आपल्याला संसारामध्ये कष्ट केल्याशिवाय सगळ्या गोष्टी प्राप्त होत नाही, तसे शास्त्र आहे. सगळ्या गोष्टी शास्त्र मिळण्यासाठी तुम्ही प्रयत्न, यथार्थ प्रयत्न करा, परमेश्वर तुम्हाला सहाय्य करत राहतील. पण तुम्ही जर प्रयत्न नाहीच केला तर परमेश्वर तुम्हाला काही सहाय्य करू शकत नाही. आणि परमेश्वराच्या सहाय्याशिवाय हे शास्त्र उमटूच शकत नाही. फक्त प्रयत्न का करणं हे काम तुमचं आहे आणि शास्त्र उमटण्याचं काम परमेश्वराचं आहे. तर अशा प्रकारे शास्त्र समजण्यासाठी काय काय करायचं हे आता आपल्याला देवाने सांगितलं. आता पुढच्या लीळेमध्ये देव काय सांगतात ते पाहू आपण. दंडवत हो सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.